नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरचा धगधगता इतिहास मांडणारा चित्रपट सुमारे दोन हजारपेक्षा अधिक नागरिकांनी पाहिला. त्यांच्या कार्याचे दर्शन घेऊन त्यांचे पुरोगामी विचार पोहोचवण्याच्या हेतूने सत्यशोधक चित्रपट डी व्ही पी स्क्वेअर येथे पंढरपूरकरांसाठी एक दिवस मोफत दाखवण्यात आला. महापुरुषाचे कर्तृत्व आणि चरित्राचे दर्शन घेऊन बाहेर येणाऱ्या नागरिकांच्या चेहऱ्यावरचे समाधान खूप काही सांगून गेले. या उपक्रमास महिलांचा मोठा सहभाग लाभला होता. पंढरपूरमध्ये प्रथमच महापुरुषावर आधारित चित्रपट शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा या हेतूने चित्रपटगृह एक दिवस मोफत खुले केले गेले. चांगल्या उपक्रमांना पंढरपूरमध्ये आणण्यासाठी चेअरमन अभिजित पाटील हे प्रसिद्ध आहेतच. चांगले विचार लोकांपर्यंत पोहोचावे यासाठी चित्रपट मोफत दाखवणे हे पंढरपूरवासियांसाठी चर्चेचा विषय ठरला आहे. चांगला विचार लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी चित्रपट मोफत दाखवणे हे पंढरपूरवासियांसाठी चर्चेचा विषय ठरला. वैचारिक भूमींना प्राधान्य देणारा नेता म्हणून त्यांची ओळख पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
तुम्हाला?
पिक्चर अतिशय सुंदर आहे, सर्वांनी आवर्जून बघावा. ज्या स्त्रियांवर अत्याचार होत होते होत होते पूर्वी, ते आता होऊ नये यासाठी हा पिक्चर नक्कीच सगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा दाखवावा ही माझी अं, अं, पा- अभिजित पाटील दादांना एवढी विनंती आहे की मुलांच्या म्हणजे ज्या मुली आहेत, जे मुलं आहेत, ते अं, शाळेत शिकतात, कॉलेजला शिकतात, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी हा पिक्चर मोफत द्यावा ही माझी त्यांना विनंती. आबा हे नेहमी चांगलं कार्य करतात, तर त्यांचा अभिमान आहे आम्हाला आणि त्यांनी असेच कार्य सुद्धा पुढं करत राहावं अशा आमची त्यांना विनंती आहे.
छान आहे, सगळ्यांनी बघितलं पाहिजे. जास्त करून मुलींनी आणि मुलांनी ते खूप जास्त बघितलं पाहिजे, कारण इमोशनल सुद्धा आहे.
आणि खूप छान असं ह्यातनं काहीतरी मिळणार आहे संदेश, त्यामुळे तुम्ही बघा. धन्यवाद.
मला तर लास्टचा सीन बघून असं रडायला आलं होतं.
तुम्हाला काय वाटलं हा चित्रपट?
मला तर मी खरंच रडले, मला खूप छान वाटला पिक्चर.
प्रत्येक सीन बघताना अंगावर काटा येतो.
आपण दुसरा पिक्चर जसा बघतो ना त्यापेक्षा हा वेगळा काहीतरी आणि ह्यातनं काहीतरी संदेश मिळतो, हे महत्वाचं.
चित्रपट कसा वाटला तुम्हाला? बोला, कोण बोलते?
छान वाटला, लहान मुलांना बघण्यासारखं वाटलं, मस्त वाटलं.
बर, आवडला ना?
आवडला खूप खूप. आबांचे खूप खूप आभार.
महिलांना आणि मुलांना, लहान मुलांना पूर्ण बघण्यासारखं, लहान मुलांना त्यांना काहीतरी प्रेरणा नवीन मिळेल असं होतं.
बर, आणखी तुम्हाला काय आवडलं चित्रपट?
त्यांच्याकडून काहीतरी प्रेरणा घेण्यासारखी आहे.
बर,
मुलांना पण त्याच्यातून शिकण्यासारखं आहे. समाजाला काहीतरी त्याच्यातून शिकता यावं त्यामुळं आबांनी हे काम केलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
कसा वाटला तुला चित्रपट?
मला खूप छान वाटलं. मला सावित्रीबाई फुलेंनी बद्दल माहिती मिळाली. सत्यशोधक समाजात.
तुम्हाला का सांगा चित्रपटाविषयी का तुम्हाला काय वाटलं?
मला छान वाटलं. सावित्रीबाई फुलेंचे विचार मांडले, आबांनी चांगलं काम केलं समाजात, समाजाला प्रगती देण्यासाठी.
ओके.
आबांचं तर कौतुक जेवढं मान करावं तेवढं कमी आहे, कारण आजच्या काळात ज्या परंपरा ज्या रूढी होत्या, ज्योतिबराव फुले यांचं जे काही विचार आहेत ते लोकांपर्यंत या पिक्चरच्या माध्यमातून आबांनी आणलं आणि इथं लोकांना जी संधी दिली त्याबद्दल आबांचं खूप खूप धन्यवाद. खूप पिक्चर खूप छान आहे, आवर्जून पहा.
आज जो पिक्चर जो सगळ्यांसाठी सत्यशोधक हा फ्रीमध्ये आहे तो आता आम्ही मी आणि माझी फ्रेंड बघायला आलतो. खूप भारी आहे, मस्त. ज्या ज्यामुळे आज स्त्रिया ज्यामुळे आज स्त्रिया शिकत आहेत त्या त्यांचा इतिहास म्हणजे थोडक्यात आमचाच आमचाच इतिहास तो आम्ही आज बघितला. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांचं जीवनचरित्र, परत त्यांच्याविषयी अधिक माहिती आम्हाला समजली चित्रपटाच्या माध्यमातून. आणि आबांनी जे आम्हाला फ्रीमध्ये चित्रपट बघायची बघायला म्हणजे एक दिवससाठी जे संधी दिली आहे त्याचं आभार मानते.
चित्रपट तुम्हाला कसा वाटला?
चित्रपट हा स्त्रियांवरती होता, शिक्षणाबद्दल. महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्त्रियांना स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केली, तेव्हापासून आजपर्यंत मुलींची प्रगती झालेली आहे, मुली खूप पुढे गेलेल्या आहेत. आणि हा हा जो चित्रपट काय आज बघण्यासाठी अभिजित पाटलांनी ठेवला होता, त्यासाठी बऱ्याच महिला उपस्थित होत्या आणि त्यांनी त्या त्या त्यानिमित्तानं महिला घर सोडून बाहेर तर आल्या आज, म्हणजे चित्रपट पाहण्यासाठी आल्या इथंपर्यंत. मी पण आज पहिल्यांदाच आले चित्रपट पाहण्यासाठी, आजपर्यंत नव्हते आले कधी.
मला त्यांच्याबद्दल एवढं सांगायचं आहे की अभिजित पाटीलांनी भरपूर कार्यक्रम घेतले त्या पंढरपुरात ह्या ह्याच्या अगोदर पण महाशिवपुराण कथा, नंतर संभाजी ब्रिगेडचा पण कार्यक्रम घेतला होता आणि बरेच काय काय करतात. परत मकर संक्रांतीनिमित्त आता महिलांसाठी पण कोणता तरी कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी, पैठणी वगैरे असं जिंकण्यासाठी महिला त्यानिमित्ताने बाहेर येऊ शकतात आणि खेळ खेळू शकतात. घरात कसं बसून त्यांना पण बोर झालेलं असते, त्याच्या निमित्ताने ते बाहेर येऊ शकतात. मग हा उपक्रम चांगला राबवतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल एवढं सांगू शकते की पुढील भविष्यात ते काहीतरी ह्या तालुक्यासाठी काहीतरी होऊ शकतील.